गोंदियात देखील आजपासून पर्युषण पर्वाला सुरुवात झाली आहे. जैन समाजाचा सर्वात पवित्र उत्सव म्हणजे पर्युषण पर्व हा आहे. या पर्वात जैन धर्माच्या पाच सिद्धांतांचे पालन केले जाते. हे पाच सिद्धांत म्हणजे सत्य, अहिंसा, सत्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रहण हे होय. यावर्षी याची सुरुवात 8 सप्टेंबरपासून झाली असून जैन धर्मातील दिगंबर पंथातील बांधव हे 8 सप्टेंबरपासून पुढील 10 दिवस पर्युषण पर्व साजरा करणार असून याची संवत्सरी 17 सप्टेंबरला होणार आहे. गोंदियाच्या दिगंबर जैन मंदिरात सुद्धा पर्युषण पर्व साजरा करण्यात येत असून या संदर्भात जैन समाजाचे नेते माजी आमदार राजेंद्र जैन यांनी माहिती दिली आहे.
हे प्रतिवर्षानुसार पर्युषण पर्व जैन समाजाचा फार महत्त्वाचा त्योहार आहे आणि या पर्युषण पर्वामध्ये जे 10 दिवस कार्यक्रम सुरू होणार आहे उद्यापासून, या कार्यक्रमामध्ये राजस्थानचे सांगानेरचं जे आमचं गुरुकुल आहे तिथून सम्यक जैनजी पंडित म्हणून इथे आलेले आहे, विद्वान म्हणून. आणि उद्यापासून इथे तप तपस्या आणि जैन धर्माची जे तपस्या त्याच्याबद्दल सर्वांना माहिती आहे. आणि गोंदियाच्या चंदाप्रभू भगवानच्या हे जे देवस्थान आहे यावेळी एक वेगळ्या उत्साहाने आम्ही हे कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि उद्यापासून अनंत चतुर्दशीपर्यंत चांगल्या पद्धतीने सकाळी 6 वाजेपासून रात्री 9:30पर्यंत कार्यक्रम चालणार आहे आणि असा उत्साहाच्या वातावरणामध्ये कार्यक्रम साजरा होणार आहे. उद्या 6 वाजता भगवानचा अभिषेक, त्याच्यानंतर पूजन, प्रवचन, संध्याकाळी आरती, सामूहिक आरती आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. आणि हे जैन समाजासाठी पर्युषण पर्व एक तप आणि संयमचे कार्यक्रम आहे.
जवळपास किती लोक या ठिकाणी उपस्थित असतात?
आमचे समाजाचे प्रत्येक व्यक्तीला या 10 दिवसात 500, 525, 550 जे आमचे लोक आहेत आणि लहान लहान मुले या 10 दिवस प्रत्येकाने मंदिर यायचं असा एक नियम घेतात आणि त्या पद्धतीने प्रत्येक माणूस आणि प्रत्येक समाजाचा व्यक्ती जुळते.